डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी अंतर्गत भुरी कवठे वागदरी akkalkot नागनसूर तोळणूर ते महाराष्ट्र कर्नाटक राज्य सीमा या सत्तेचाळीस पूर्णांक सहाशे त्रेसष्ट किलोमीटर लांबीच्या मार्गाच्या रुंदीकरणासाठी तब्बल तीनशे त्रेपन्न पूर्णांक तेवीस कोटी रुपयांची भरीव तरतूद मंजूर केली आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे akkalkot तालुक्याच्या विकासाला नवे बळ मिळणार आहे. या प्रकल्पांतर्गत वागदरी येथे बायपास रस्त्याचं बांधकाम करण्यात येणार असून सांगवी येथे नवीन पुलासही मंजुरी देण्यात आली आहे. वाढत्या वाहतुकीमुळे या मार्गावर वारंवार कोंडी होत होती. विशेषतः जड वाहनांची संख्या मोठी असल्याने अपघातांचाही धोका वाढला होता. रुंदीकरण आणि नवीन पूल बायपासमुळे वाहतूक अधिक सुरळीत होऊन अपघातांचं प्रमाण लक्षणीयरित्या घटण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. मंत्री नितीन गडकरी यांनी सोशल मीडियाद्वारे स्वतः या निर्णयाची माहिती जाहीर केली आहे. राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी हा महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा दुवा मानला जातो. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात मालवाहतूक, शेतीमालाची ने आण तसेच आंतरराज्यीय प्रवासी वाहतूक केली जाते. त्यामुळे रस्त्याची सुधारणा झाल्यास व्यापारी, उद्योग क्षेत्र, लघु उद्योजक तसेच शेतकरी वर्गाला थेट लाभ होणार आहे. वाहतूक खर्चात बचत, वेळेची बचत आणि सुरक्षित प्रवास या तिन्ही बाबींमध्ये सकारात्मक बदल अपेक्षित आहे. यासोबतच लातूर, उमरगा तसेच आंध्र प्रदेशातून येणाऱ्या भाविकांसाठी akkalkot येथील swami samarth महाराजांच्या दर्शनासाठीचा प्रवास अधिक सुलभ आणि आरामदायी होणार आहे. धार्मिक पर्यटनाला चालना मिळून स्थानिक व्यवसायांनाही गती मिळण्याची शक्यता आहे. akkalkot तालुक्यात यापूर्वीही केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध रस्ते विकास कामांना मंजुरी मिळाली असून काही कामे प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे तालुका सध्या अक्षरशः रस्त्याच्या जाळ्यानं विणला जात असल्याचं चित्र दिसून येत आहे. केंद्र आणि राज्यात एकाच पक्षाचे सरकार असल्यानं विकास निधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत असून विकासाचा वेग वाढलाय. akkalkot तालुक्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाल्याचं मला समाधान आहे. या माध्यमातून तालुक्याचा सर्वांगीण विकास साधला जाईल असे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सांगितले. या प्रकल्पामुळे akkalkot तालुक्याच्या पायाभूत सुविधांमध्ये भरीव सुधारणा होऊन विकासाला अधिक चालना मिळेल अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.